पासून, काळापासून बुद्धगयेतलं महाबोधी बुद्ध विहार हे अनेक वर्षापासून तिथे एक ऍक्ट बनवला होता 1949चा. ते ऍक्टच्या नुसार, त्या ऍक्टचा मतलब असा आहे की एक समिती बनवण्यात यावी आणि ते समिती बनवून त्या समितीचे लोक म्हणजे ट्रस्टी लोक, म्हणजे त्या समितीत पाच ब्राह्मण लोक आहेत आणि चार बौद्ध लोक आहेत, असा त्या 1949च्या ऍक्टचा असा अर्थ होता की पाच ब्राह्मण आणि चार बौद्ध. आणि तेव्हापासून हा कायदा चालत आलेला आहे. 1928 साली डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी सुद्धा सांगितलं होतं की हा ऍक्ट रद्द करा, पण त्याच्याकडे कोणी लक्षच दिलं नाही. मग निरंतर आंदोलन चालत गेले. भंते सुरोई ससाई यांनी सुद्धा मोठं आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन चालतच राहील आणि जोपर्यंत आपण मागणार नाही, म्हणजे एक अर्थ आहे, जोपर्यंत मुलगा रडत नाही तोपर्यंत त्याची आई सुद्धा त्याला दूध पाजत नाही, हा त्याचा अर्थ आहे. आता आपण मागून राहिलो, हे आपलंच मागून राहिलो, आमचं आम्ही मागून राहिलो, तुमचं काही आम्ही मागणार नाही, हा आमचा मागणीचा अर्थ आहे.
आणि आम्ही आमचं मागून राहिलो. सरकारनं आमच्या मागणीचा शांततापूर्वक विचार करावा आणि जो हा 1949चा ॲक्ट आहे, हा ताबडतोब रद्द करून ते महाबोधी बुद्ध विहार बौद्धाच्या ताब्यात द्यावं, कारण का ते आमचं श्रद्धास्थान आहे आणि आमच्या श्रद्धास्थानी दुसऱ्या लोकांची इथं काही गरज नाही. जसं पाहतो आपण, मस्जिद आहे, मस्जिदमध्ये सर्व मुस्लिम धर्मीयाचे लोक राहतात, तिथं दुसरा धर्मीयाचा माणूस राहत नाही. चर्च आहे, चर्चमध्ये सर्व त्याच धर्मीयाचे लोक राहतात, तिथं दुसऱ्या माणसाची गरज पडत नाही. हिंदूचे मंदिर आहे, तिथे तसंच आहे. मग ह्या बौद्धाच्याच मंदिरात हा असा ॲक्ट का लागला? हे त्यावेळेस जे झालं असेल ते झालं, पण तो आता आमची उत्कर्षपूर्वक मागणी आहे. आम्ही सतत मागणी करत आहोत, त्या मागणीचा आमचा विचार करा आणि त्या मागणीचा विचार करून आमचं महाबोधी विहार मुक्त करा, आमच्या ताब्यात द्या. आम्ही बौद्ध लोक त्याला चांगल्या प्रकारे सांभाळू शकतो, हीच आमची एक मागणी आहे. आपण लवकरच या ठिकाणी आदरणीय सरांना
त्यामुळे कायदा बदलू शकत नाही असं कधीच होत नाही. कायदे हे आपणच निर्माण केलेले आहे. जेव्हा आपण लोकशाहीची व्याख्या करतो की लोकांनी लोकांसाठी, लोकांच्या भल्यासाठी निर्माण केलेली एखादी गोष्ट म्हणजे ती लोकशाही आहे. तर त्या पद्धतीनं जे आपण करू तेच सरकारला मान्य राहील. त्यामुळं तुम्ही तुमची मागणी अत्यंत शांततेच्या मार्गाने, कुठल्याही प्रकारचे नारी निदर्शन न करता ते संवैधानिक मार्गाने तुम्ही तुमची मागणी मांडलेली आहे. आणि ही जी तुम्ही मला निवेदन देणार आहे आता, ते पण शासनाच्या दरबारी उचित ठिकाणी पोहोचेल याची मी व्यवस्था करेन, याची आपल्याला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.